अडवली? ओय ओय, इकडे इकडे भाऊ. विदाऊट वर्दीची गाडी कस काय अडवली तू? मशीन तुझ्या हातातली दाखव इकडे. खिशात घाल नको इकडे. पळ नको, पळ नको. आता संतोष बांगराकडे जातो, ताण घेऊ नको तुझं घेऊन. कुठं पळतो रे? का पळतोय? विदाऊट वर्दीची गाडी अडवतो का रे? का पळतो? पळू नको राजा, पळू नको. महामार्ग पोलीस सहायता केंद्र Hingoli, मौजे एलकी. विदाऊट वर्दीची गाडी अडवून विचारपूस ड्रायव्हरला दंड आहे का, का आहे का शोधण्याकरता पळून जाते का भाऊ? पळून आले का रे दादा? पळून का आले म्हटलं?
कुठं रोडवर आलोच नाही ना आम्ही.
हा, नाही आले?
नाही.
कॅमेरा आहे माझ्याकडे, व्हिडिओ आहे, व्हिडिओ आहे माझ्याकडे.
हो, आलोच नाही ना रोडवर. इथं डायरीच लिहिणं चालू आहे ना.
बरं बरं, व्हिडिओ आहे माझ्याकडे, व्हिडिओ आहे माझ्याकडे.
हो, डायरीच लिहिणं चालू आहे. हो, डायरीच लिहिणं चालू आहे ना.
तुम्हाला म्हणजे परमिशन आहे का विदाऊट वर्दीचं यायला?
कोणचं?
तुम्ही काय तुमचं?
हो, तिथं रोडवर आलोच नाही ना.
हो का?
हो हो, तर आलोच नाही ना.
माझ्याकडे व्हिडिओ आहे ना, व्हिडिओ आहे माझ्याकडे.
हो,
ठीक आहे, ठीक.
डायरी लिहिणं चालू आहे.
काय नाव काय तुमचं?
डायरी लिहिणं चालू आहे.
तुमचं नाव काय?
मी काय म्हणतात,
तुमचं नाव काय? हात लावायचा नाही अंगाला, दूर, हा, दूर दूर.
हात लावत नाही. हो, डायरी लिहिणं चालू आहे आमची.
नाव काय तुझं?
इथं बसलो काय मशीन मध्ये चार्जिंग लावलेली, चार्जिंग लावलेली ते जमा करून ठेवली असेल ना आता.
नाव काय? मशीन कस काय तुझ्याकडे विदाऊट वर्दीची? कस काय? हो का? बर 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 बर.
हो हो, चार्जिंग लावली.
कुणीच अधिकारी नाही इथं तर. अधिकारी कुणीच नाही. किती दिवस लुटमार करायची अशी महाराष्ट्रामध्ये राहून?
हा, लूटमार नाही करत आम्ही, कायद्याप्रमाणे केसेस करतो.
किती दिवस लुटमार करायची अशी तुम्हाला? मग हा, कुणा अधिकार दिला तुम्हाला?
कोण
कायद्याप्रमाणे केसेस करायला तुम्हाला अधिकार कुणा दिला?
म्हणून आमची नेमणूक झाली नाही ना.
मग तुमचं काही आयडी कार्ड वगैरे काही दाखवा.
हे की हे
आयडी कार्ड दाखवा तुमचं. आयडी कार्ड तुमची काय पोस्ट आहे तुमची?
आयडी कार्ड ड्रेसच आहेत आमच्याकडे. तेव्हा ड्रेस आमच्याकडे ड्रेसच आहे, आमच्याकडे ड्रेसच आहे दादा.
पोस्ट पोस्ट तुमची पोस्ट दाखवा. आयडी कार्ड दाखवा तुमचं. आयडी कार्ड दाखवा. आयडी आयडी कार्ड दाखवा तुम्ही. विदाऊट वरती कसं काय तुम्ही गाडी थांबवू शकता?
मी काय म्हणतो, गाडी थांबवली नाही तुमची. आम्ही गाडी घ्यासाठी इकडे आलो, गाडी नाही थांबवली, तुम्ही थांबले.
मग काय केलं मग? हा, ही गाडी नाही थांबवली तुम्ही? मग मग स्वतः मी थांबलो का? असं का? बर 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 बर.
हो.